तर ही प्रक्रिया पण नीट मला माहीत नव्हती. स्टोरी लिहिली आणि फिल्म बनवायची आहे बस. व्हिज्युअल आर्टिस्ट आहे त्यामुळं मला तो सिनेमा दिसत होता, लिहितानाच दिसत होता कसा असेल. प्रत्येकजण मला किती येतंय हे दाखवायच्या कसरतीत त्याच्यातलं साधेपण ह्या सगळ्या गोष्टी हरवून जातो आणि हे प्रत्येक कलेच्या बाबतीत ही बोंब असते. मी चित्रकार होतो, मी चित्रकार आहे आणि तो चित्रकार राहणार आहे. सिनेमा चित्रांपासून फार वेगळा आहे असं मला वाटत. चित्रकारानं चित्रपट बनवणं मला वाटत नाही की ह्याच्यात काही फार असं काही वेगळं आहे. मजा आली पण प्रक्रियेत हे शिकायला. चुका झाल्या त्याच्यामुळं नुकसान झालं. मला जे हवं ते करणं मला जास्त भारी वाटते. नसतं झालं तर अवघड झालं असतं मनासारखं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सजना हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाच्या निमित्ताने आजपर्यंत तुम्ही त्यांना उत्कृष्ट चित्रकार म्हणून ज्यांची ओळख होती असे Shashikant Dhotre माझ्याबरोबर आता आहेत आणि ॲज अ डिरेक्टर म्हणून पहिल्यांदा आमच्यासमोर येत आहे आणि कमाल मूव्ही घेऊन येत आहे. मला ही प्रोसेस ऐकायला आवडेल आधी तुमच्याकडनं.
डिरेक्टर म्हणून हां, म्हणजे हो, पहिलाच सिनेमा आहे आणि जसं 15-20 वर्षा म्हणजे 15 वर्षापूर्वी चित्रकार म्हणून सगळ्यांच्या समोर येत होतो, त्यावेळेस ज्या भावना होत्या तशाच भावना आता एक आहेत माझ्या सिनेमा बनवल्याच्या नंतर लोकांच्या समोर जाताना.
फिल्म फर्स्ट फिल्म आहे ना? ते तर आहेच सर, पण चित्रकार म्हणून आपण इतकं मोठं नाव असताना या लाईनमध्ये फिल्म आपण करावी आणि आपण लिहावी ती, आपण डिरेक्ट करावी, हे कुठून आलं किंवा याची सुरुवात कुठून झाली?
मला ना एक गोष्ट आता ही म्हणजे सर्रास सगळ्यांचा एक प्रश्न असतो की तुम्ही चित्र काढता काढता सिनेमाकडे कसे आला. मला सांगायचं आहे की मी चित्रकार होतो, मी चित्रकार आहे आणि तो चित्रकार राहणार आहे. आणि सिनेमा चित्रांपासून फार वेगळा आहे असं मला वाटत नाही. म्हणजे अगदी चित्र जसं आहे तसंच सिनेमा आहे असं पण नाही, पण चित्रातनंच सिनेमा घडू शकतो किंवा चित्राचा चित्रपट बनणं तशी तशी साधी प्रक्रिया आहे. म्हणजे खरं तर व्हिज्युअल आर्टिस्टनं व्हिज्युअल आर्ट बनवणं हे त्याचं प्रोफेशन आहे किंवा हे त्याचंच काम आहे असं म्हणू शकतो आपण मूळ. म्हणजे दुसऱ्याने करू नये असं नाही, पण <clears throat> अनावधानानं का होईना पण ते आपल्याकडं तसं माहीत नाही किंवा तशी ती ती गोष्ट कलारसिकांपर्यंत किंवा ह्या कलेच्या सिस्टममध्ये ती मान्य आहे का नाही मला माहीत नाही. पण म्हणजे जर तुम्ही मुळात गेले ना की अगदी वॉल्ट डिझनीपासून ते आपल्या भारतामध्ये पण चित्रपटाचे जनक दादासाहेब फाळकेंपर्यंत जरी तुम्ही गेलात तर ते सगळे दादासाहेब फाळके असतील, सत्यजित रे असतील बरं का, हे चित्रकार मंडळीच होते हे. <clears throat> तर एका व्हिज्युअल आर्टिस्टनं, एका चित्रकारानं चित्रपट बनवणं मला वाटत नाही की ह्याच्यात काही फार असं काही वेगळं आहे. मात्र मला जे करायचं होतं म्हणजे चित्र, माझ्या चित्रातली चित्र पडद्यावर चालती बोलती करणं, ती जरा गमतीशीर, मजेची किंवा कधी-कधी उत्सुकतेची, हे अचीव होईल का, किती अचीव होईल, अशा अशा या सगळ्या धाकधुकीत धाकधुकीत ते काही सगळं झालंय.
हं, हं. हं, हं.
पण जेव्हा आता फायनल रिझल्ट्स मी बघतोय ना, तर एक एक वेगळंच समाधान मनामध्ये आहे.
हां, हां. कथा पण तुमची आहे ना? कथाही तुम्ही लिहिली आहे या चित्रपटासाठी. ती प्रोसेस पण ऐकायची आहे. कारण परत एक की तुम्ही चित्रकार आहात आणि त्याच्यानंतर डिरेक्शन करणं, आपलं चित्र पडद्यावर दिसणं वेगळं, पण त्याच्या मागची जी गोष्ट आहे ती एक लिहिणं वेगळं आहे.
हां, हे आहे की तशा माझ्याकडे आत्ता 2-3 गोष्टी आहेत आणि त्यातली सगळ्यांना, माझ्या मित्रांना पण असं वाटायचं की हा सिनेमा आपण आधी करावा.
अच्छा.
त्या सिनेमाचं नाव दिलबर आहे आणि तो सिनेमा हिंदी आहे.
हं, हं.
कारण त्यात ते सगळं आहे, म्हणजे जे लागतं भारतीय सिनेमा बघणाऱ्या ऑडियन्सला
हां, हां.
ते सगळंच आहे पॅकेज म्हणून.
हं, हं. हं, हं.
मात्र मला आणि माझा जो DOP मित्र आहे रणजित, आम्हाला दोघांना खूप स्ट्रॉंगली असं असं वाटायचं की वाटलं आणि त्याच्यावर आम्ही ठाम राहिलो की नाही, आधी आपण सजनाच करायचा, कारण सजना खूप ओरिजिनल गोष्ट आहे. ओरिजिनल शब्द मुद्दाम वापरतोय, तो सिनेमा बघितल्यावर कदाचित तुमच्या लक्षात येईल.
हं, हं. अच्छा. हं.
आणि तितकीच पर्सनल पण आहे.
हं.
म्हणजे मला जितकी पर्सनल वाटते ना, मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्यांना हा सिनेमा पर्सनल वाटणार आहे.
हं.
म्हणून स्टोरी मी स्वतः लिहायची ठरवली, कारण त्या गोष्टी मला माहीत होतं की ते मलाच लिहायला लागणार आहेत.
हं.
कारण मी असं काहीतरी लिही म्हटलं तर ते काहीतरी वेगळंच आलं असतं.
हं, हं, हं.
एक आणि एक शब्द पण मला तसाच हवा होता जसा मी इमॅजिन करत होतो, जसं बघितलंय, जसं त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत.
हं, हं, हं.
सो गोष्टीची सुरुवात इथून, म्हणजे अशा सगळ्या ह्या येस नो, हे का ते, मग काय असावं, कसं असावं, ह्या सगळ्यातनं झाली.
हं, हं.
आणि मग म्हणून मग ती स्वतः लिहायची ठरवली आणि आधी सजनाच चित्रपट बनवायचा ह्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला.
<chuckles> पण मला सांगा सर, की तुमची चित्र ही प्रत्येकाला आपली वाटतात. कारण त्यातली जी कॅरेक्टर्स असतात ती ती घरातली आजी असो किंवा ती पाठमोरी बाईचं चित्र फार असं प्रसिद्ध झालं होतं. ते प्रत्येकाला आपलं वाटतं, की ती कॅरेक्टर्स आपली वाटतात. तसं सजनाचं होणार आहे का, की त्यातली कॅरेक्टर सगळ्यांना आपली वाटणार आहेत का?
<laughs> खरं तुमच्या प्रश्नात उत्तर आहे.
हं.
तसंच आहे. म्हणजे जसं लोकांना माझ्या चित्रांबद्दल आत्तापर्यंत वाटलंय, जेवढी सरळ साधी आपली मातीतली
हं, हं.
100% ते सर्व त्या सिनेमात आहे. उलट त्याला अजून खूप बॅलन्समध्ये त्याला खूप छान सजवलं आहे संगीतानी, वेगवेगळ्या व्हिज्युअल्सनी, कॅमेऱ्याच्या फ्रेम्सनी, कॉस्ट्यूम आहे त्याच्यामध्ये, अभिनेत्यांनी केलेला अभिनय आहे त्या त्या इमोशन्सला घेऊन किती अगदी सोनू निगमपासून ते आपल्या कडूबाई माई खरात यांच्यापर्यंतचे असे वेगवेगळ्या व्हरायटीचे आवाज आहेत. अशा सगळ्या गोष्टींनी त्या चित्रांना सजवलं आहे. तर नक्कीच जे चित्रपटात माझ्या चित्रांमधनं तुम्ही अनुभव घेत आलेला आहेत, आनंद घेतला आहे सगळ्यांनी, त्याच्यापेक्षा काकणभर पुढंच आहे असं मी म्हणेल. <laughs>
गाण्यांचा विषय निघाला आहे तर मला गाण्यांबद्दल ऐकायला आवडेल. सोनू निगम सरांकडनं कसं गाणं हे करून घेतलं किंवा या चित्रपटासाठी कशी कशी गाणी आली आणि कसं ते सगळं जुळत गेलं?
ह्याचा माझा म्युझिक कंपोजर आहे ओंकार स्वरूप. मी स्वतः आत्ता तरी सध्या भारतातला माझा जर आवडता म्युझिक कंपोजर कोण असेल तर तो आहे. आणि हे मी उगीच आव आणून माझ्या जवळचं आहे म्हणून नाव घ्यायचं असं केलेलं नाही. तुम्ही विचार करू शकता की मी माझ्या पूर्ण सिनेमाचा अल्बम त्याला करायला दिला आहे, मी अख्खी म्युझिकल फिल्म, म्हणजे माझा त्याच्यावर तेवढा विश्वास होता आणि तो त्यानं सार्थ करून दाखवला. कारण त्या माणसाकडे जी मेलडी आहे ती मिस आजकाल दिसत नाही, म्हणजे ऐकायला नाही भेटत. म्हणजे काय म्हणू त्याला, आधुनिकतेत किंवा प्रत्येकजण मला किती येतंय हे दाखवायच्या कसरतीत त्याच्यातलं साधेपण ह्या सगळ्या गोष्टी हरवून जातो. आणि हे प्रत्येक कलेच्या बाबतीत ही बोंब असतेच. अशामध्ये ते साधेपण आणि ती मेलडी, तो क्लास जपणं त्याला जमले, त्याला जमतंय म्हणून तो मला आवडतो. आणि त्यांना ते तेवढं सार्थ केलेल्या चाली सोनू निगमने गायलेल्या आहेत. त्यातलं एक गाणं आउट केलं आहे, ते सोनू निगम पॅटर्नचंच आहे, त्यामुळे ते लोकांना तेवढं आवडलं आहे. पण सोनू निगमने ह्या सिनेमात अजून एक गाणं गायलं आहे जे खूप वेगळं गायलं आहे. म्हणजे त्या आवाजात त्यांनी स्वतःच त्याला एक वेगळा बेस दिला आहे त्यांच्या आवाजाला, त्याच्या रिक्वायरमेंटनुसार. त्या सिनेमात जिथं ती येत ते गाणं येते त्या ठिकाणी ती मॅच्युरिटी यावी आणि वगैरे. तर प्रत्येकाने म्हणजे लहानापासून मोठ्याने सगळ्यांनी खूप खास आणि स्पेशल केलेलं आहे ह्या सिनेमासाठी. म्हणून गाणी तेवढीच महत्त्वाची आहेत. जसं मी इकडं सोनू निगमबद्दल बोलतोय आपण, तर दुसरीकडं कडूबाई खरात माई आहेत, आनंद शिंदे आहेत, आदर्श शिंदे आहेत. तर त्या त्या गाण्याला, त्या त्या परिस्थितीला, त्या त्या सिच्युएशनला न्याय देण्यासाठी प्रत्येकाने आपलं सर्वस्व ओतून काम केलेलं आहे. तुम्हाला उदाहरणादाखल सांगायचं झालं तर माईंचं जेव्हा रेकॉर्डिंग सुरू होतं कडूबाई खरातांचं, तर त्यांचे ठरलेले काही माईक असतात, म्हणजे स्केल स्त्रीसाठीचा एक रेकॉर्डिंगचा माईक वेगळा असतो.
हां. हं, हं, हं.
ते त्यांनी एकच फक्त त्यांचा आवाज बाहेर पडला ना, तर ते जे रेकॉर्डिस्ट होते, जे तिथले इंजिनियर होते, त्यांनी पहिल्या झटक्यात तो माईक बदलला. तो स्केल आहे, म्हणजे तो घुसतो हृदयात आवाज.
हं.
आणि ते त्या प्रसंगात आले आणि ते सुहास मुंडेंनी जेव्हा जसं लिहिलंय तर सगळं जुळून आले ह्या फिल्मच्या बाबतीत ना, की सगळ्यांनी आपलं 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 प्रत्येक म्हणजे वैयक्तिक म्हणून ते ती गोष्टच मुळात सगळ्यांना आपली वाटते, म्हणून ते एकरूप झाले.
हं, हं. सगळं जुळून. हां. हं, हं.
आणि मला खूप विश्वास आहे की महाराष्ट्राला तेच, महाराष्ट्राबाबतीत तेच होणार आहे. जेव्हा ते सिनेमा बघणार आहेत ना, त्यांना वाटणार आहे अरे हे आपल्या आजूबाजूला घडतंय. काही जणांना वाटलं यातले बऱ्याच गोष्टी मी अनुभवल्या आहेत.
हं, हं, हं. हं.
त्यामुळं संगीताची जी मजा आहे त्या गोष्टीला धरून त्याच्या आजूबाजूला फिरते.
हं, हं.
मात्र खूप वर्षांच्या नंतर असं काहीतरी घडलं असं मला पण स्वतःला वाटतंय.
छान. क्या बात है! पण डिरेक्टर म्हणून काय चॅलेंजेस आले? कारण पहिलीच फिल्म म्हटल्यावर एक वेगळ्या प्रकारचं चॅलेंज असतंच मुळात पहिली फिल्म म्हटल्यावर. पण तरी तुम्हाला ॲज अ डिरेक्टर म्हणून काय-काय चॅलेंजेस यासाठी फेस करावे लागले?
चॅलेंजेस, असं चॅलेंजेसबद्दल मी काय बोलू बरं, खरं नाही आठवत मला. मात्र माझ्यासाठी पहिली प्रक्रिया आहे, म्हणजे ही प्रोसेससुद्धा व्यवस्थित माहीत नव्हती मला की ही ही प्रोसेस असते.
हं, हं. हं. हं.
म्हणजे स्टोरी, स्क्रिप्ट, मग त्याचं shot breakdown, screenplay, shot breakdown, story boarding आणि मग अनेक गोष्टी आल्या त्या पुढं सगळ्या टप्प्याटप्प्याने.
हं, हं.
तर ही प्रक्रिया पण नीट मला माहीत नव्हती. स्टोरी लिहिली आणि फिल्म बनवायची आहे बस एवढी.
हं.
एक व्हिज्युअल आर्टिस्ट आहे त्यामुळं मला तो सिनेमा दिसत होता, लिहितानाच दिसत होता कसा असेल.
हं. हं.
ती ती वेळ माझ्यावर आली नाही, म्हणजे चॅलेंजेसवाली. त्याचे कारण असं की माझे जे मित्र होते सगळे HODs, ते माझ्या आधीपासून सिनेमाच्या खूप आधीपासूनचे जुने मित्र आहेत आणि त्यात बऱ्यापैकी चित्रकारच आहेत, दोघं तिघं तरी HODs art फिल्ममधनंच आहेत. त्यामुळे मी काय म्हणतोय ते त्यांना व्यवस्थित रास्त त्यांच्यापर्यंत पोहोचत होतं आणि बोलण्या बोलण्यातनं, चर्चेतनं मला ती प्रोसेस समजत गेली.
हं.
आणि अशा प्रकारे माझा स्वतःचा पण फिल्म मेकिंगचा कोर्स पूर्ण झाला <laughs> ही फिल्म बनवता बनवता.
हं.
त्यामुळं चॅलेंजेस मी म्हणू म्हणजे उगीच खरं म्हणण्यात काय अर्थ नाही, मला काय आले नाही तसे चॅलेंजेस. मजा आली पण प्रक्रियेत शिकायला.
हं.
चुका झाल्या, त्याच्यामुळं नुकसान झालं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
हं. अच्छा.
पण तसं आधीच माइंडसेट केलेला होता की ते काय नुकसान होतंय आणि काय होतंय याचा कधी म्हणजे तसंही मी खरं विचार करत नाही, माझ्या स्वभावात ते नाही या गोष्टी.
ओके. हां, हां. हं, हं.
मला जे हवं ते करणं मला जास्त भारी वाटते. नसतं झालं तर अवघड झालं असतं मनासारखं. मात्र प्रक्रियेत काय चॅलेंजेस आले नाही, खरंच सांगतो. हां.
टचवूड. पुढच्या सगळ्या फिल्मसाठी हा जो अनुभव आहे तुम्हाला कायम उपयोगी पडू देत, कारण आम्हाला अजून अनेक फिल्म्स बघायच्या आहेत तुमच्याकडनं.
<laughs> Thank you.
पण मला सांगा सर, की आपण ज्या क्षेत्रात असतो, म्हणजे तुम्ही आता चित्रकार आहात, तर त्या कलर कॉम्बिनेशन्सचा किंवा त्या व्हिज्युअल आर्टचा फिल्म डिरेक्ट करताना किती फायदा होतो?
प्रचंड फायदा होतो. म्हणजे सुरुवातच खूप बेसिक बेसिक गोष्टींपासून होती. म्हणजे काय होतं, तुमचे टीम मेंबर्स किंवा मग तिथं मला स्वतःला पण ह्या गोष्टीची नेहमीच असं खंत वाटायची की किती जरी गरिबी असली किंवा काही असलं तर त्या गरिबीमध्ये 100-200 रुपयाचा जुन्या बाजारातला जाऊन शर्ट घेतील, पण ते असं ब्राईट काहीतरी असंच घेतील ती माणसं.
<chuckles> बरोबर.
की मीच त्याच्यापैकी होतो, मीच जुन्या बाजारातले कपडे वापरलेले आहेत खूप.
हां.
आणि ह्या प्रक्रियेत असणारा माझा प्रोडक्शन डिझायनर वगैरे आम्हीच वापरलेले आहेत. म्हणजे हां, तर 30 रुपयाचं शर्ट, 20 रुपयाची पॅन्ट असं काही काही करायचो.
अच्छा. हां, हां.
पण मला नाही आठवत की आम्ही असं म्हणजे कधी ग्रेइश कलर घेतले, सटल कलर घेतले. म्हणजे गरिबीचा आणि असं काहीतरी मळकट कलर रंगांचा मला अजिबात संबंध वाटत नाही, वाटतच नाही मला.
संबंध आहे. हं.
मला ह्याच्या उलटं वाटतंय.
हं.
म्हणजे जिथं सगळ्या गोष्टी असतात ना तिथं मग उलट आपण फार विचार करून कपडे घालतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
तर तिथूनच सुरुवात झाली आहे आमची. म्हणजे कॉस्ट्यूम कसं असावं इथूनच सुरुवात झाली की नाही नाही कॉस्ट्यूम मग असे असावे, मग ते डल असावे, मग ते मळकट असावे. हा नाही नाही असं असू शकत नाही. तर ओव्हरऑल सिनेमाचं कलर ग्रेडिंग होताना पण ह्या गोष्टींची खूप मजा आली. तिथं पण कसं होतं की आमचे जे कलर ग्रेडर संतोष पवार, खूप गोड माणूस आणि खूप सहकार्य करणारा, पेशन्स असलेला. DOP तर म्हणजे माझ्यापेक्षा 10 पट जास्त पेशन्स असलेला आणि तो स्वतः आर्टिस्ट. त्यामुळं आता सिनेमा तसा दिसतोय रंगीत तितका आणि ग्रामर बिमर सगळं बाजूला टाकून केलेला रंगांची तसंच असतो ॲक्च्युली.
रंगीत. पण तो छान आहे. हां. खरं तर मला वाटतं तुम्ही म्हणाल ग्रामर बाजूला, खरं तर लोकांना ग्रामरपेक्षा जी गोष्ट आहे ती जास्त भावतं. जे पडद्यावर जे आपलं वाटतं ते जास्त भावतं.
जे नाही मला काय, हां, मला काय वाटतं माहिती आहे का, जे नैसर्गिक आहे जास्त भारी असते. म्हणजे तुम्ही गावाकडे जा, गावाकडली माणसं बघा किंवा शहरात पण बघा, तुम्ही आता रस्त्यावर पण जे तुम्ही बघता ना की ह्या पोरांची चॉईस कशी असते बघा, हे कलर बिलर केलेलं की सगळ्या गोष्टी ते ब्राईटच असतात असतात.
हं. बरोबर.
म्हणजे गरिबी आहे म्हणजे मग मी अत्यंत मळकट कापडच घालून फिरावं असं काही नाही आहे ना.
हं, हं.
म्हणजे माझ्या विचारात गरिबी नाही, परिस्थितीच आवश्यकती.
बरोबर. हं.
तर त्या गोष्टी का येत नाही मग कलेतनं? यायला पाहिजे, ते जसं आहे तसंच यायला पाहिजे. मग ते आपण का ठरवायचं मग त्यांनी काय कुठल्या रंगाचे कपडे घालावे, त्यांनी कसं दिसावं, मग ते गरीब आहे ते मळकटच दिसला पाहिजे.
हं, हं.
तर अशा काही गोष्टी आहेत ना, त्या बिलकुल पाळल्या नाही आम्ही हे सिनेमा करत असताना. आणि जेवढी रंगांची मुक्त उधळण करता येईल तेवढी केलेली आहे.
त्याची झलक आम्हाला टीजरमधनं कळतेय आणि मी तुम्हाला आल्या-आल्या म्हटलं तसं, की हा तुमचा चित्रपट आहे, हे लगेच कळतंय कारण त्या कलर कॉम्बिनेशनमुळे आणि ते छान आहे. दिसतंय, दिसायलाही सगळं खूप सुंदर आहे. पण मला सांगा सर, की सजना करायचं ठरवलं आणि आज सजना पूर्ण झालाय. हा टप्पा खूप मोठा होता किंवा हा प्रवास एक वेगळा होता तुमच्यासाठी. आज म्हटलं जर या ह्याच्यामध्ये या प्रवासातला एक दिवस आठवायचा असेल किंवा एक दिवस लक्षात राहतो, तो शूटिंगचा असेल किंवा कुठलाही असेल, तर कुठला दिवस आठवतो काय?
पॅकअपचा. <laughs> आणि कारण त्या दिवशी
<laughs> मला माझा विचारण्याचा हे उद्देश आहे, की कुठला सीन तुमच्यासाठी तेवढा महत्वाचा आहे?
अच्छा सीनबद्दल म्हणत होतो तुम्ही.
हां.
सीन तो एक पक्ष्यांचा एक शॉट आहे फिल्ममध्ये, पक्षी उडतात बगळे, तो आला.
अच्छा.
तो फार अनपेक्षित आणि ॲक्सिडेंटल होता आणि तो आम्हाला भेटला.
हं, हं, हं. हं.
तो क्षण मला त्या पूर्ण प्रक्रियेतला सगळ्यात ॲक्सिडेंटल खूपच अमेझिंग काहीतरी भेटलासा होता. म्हणजे ते पक्षी झाडावर बसलेले असतात तिथं आत्ताही असतात ते पक्षी, स्टुडिओजवळचं तळ्यात आहे.
हं. अच्छा.
आणि मग हे मी खरं बोललो आहे बरं का, ठीक बऱ्याचदा, पण ते तुम्हाला माहीत असावं म्हणून बोलतो.
हं.
तर ते एक सीन होता, त्याला तो नाईट शूटसाठी आम्ही लाईट्स अरेंज करता करता खूप 12-12:30 वाजले आणि मला बसल्या बसल्या एक आयडिया सुचली. एक फटाक्याचा एक बॉक्स आणायला लावला पोरांना मी, आणि ते त्यातले जे नायक नायिका पात्र आहेत मुख्य, ते पळत पळत येतात, सूर्यफुलावर असं काजवा बसलेला असतो, त्याला धरतात, असा तो शॉट होता.
हां. हं, हं. हं.
आणि मला आयडिया अशी आली की ते जेव्हा काजवा पकडतात तेव्हा मागं बरोबर पक्षी उडले पाहिजे आणि त्यावेळेस तो फटाका उडवायचा मागं आणि तो सक्सेस होईल अशा ह्याच्यानेच आम्ही ती तयारी केली.
हां.
आणि सगळे असे एकदम ॲबस्ट्रॅक्ट, आता ते काय माहीत नाही कसे उडणार आहेत का नाही उडणार आहेत, आणि त्यावेळेस तो फटाका उडणारच आहे का नेमका, काहीच माहीत नव्हतं, का तो फुसका बाहेर निघतो असं काय माहिती आता ना.
हं, पक्षी उडणार आहे. हो. हं. हं, हं.
त्याचं एकदम ॲक्सिडेंटल होतं आणि एकदम टायमिंग जुळून आला आणि ते दोघं आले काजवा असे पकडायला आणि मागं आम्ही इशारा दिला, त्यांना फटाका उडवला, पक्षी उडाले आणि ह्यांनी त्या पक्ष्यांकडे वळून बघितलं. तर तो जाग्यावर झालेला एक शॉट होता. अशा खूप भारी भारी गोष्टी आहेत तसा विचार सांगायला गेलं तर, पण त्यातल्या त्यात तो एक खूपच अनपेक्षित मिळालेला एक्सपिरियन्स आणि शॉट आहे.
हं, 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 हं. क्या बात है! एक शेवटचा प्रश्न, की तुम्ही मगास आपण एवढ्या वेळ गप्पा मारतोय, पण ह्याच्यात एकदाही मला स्टोरी लाईन सांगितलेली नाहीये. तर सजना ही लव्ह स्टोरी आहे अर्थात, पण मला एक एक छोटीशी हे तर सांगा, की काय बघायला मिळणार आहे आम्हाला सजनामधून?
सजना लव्ह स्टोरी आहे हे तर दिसतंय टीजर आणि गाण्यांमधनं लक्षात येते की एक लव्ह स्टोरी आहे, मात्र त्यातनं तुम्हाला संघर्ष बघायला मिळणार आहे प्रेमासाठीचा, सामाजिक खूप हृदयस्पर्शी प्रसंग बघायला मिळणार आहेत, तेवढेच गोड मेलोडियस
हो.
खूप सुंदर व्हिज्युअल्सनी नटलेले सीन्स बघायला मिळणार आहेत. एकंदरीत खूप फ्रेश गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला तुम्ही कधी बघितलेल्या नाही अशा बघायला मिळणार आहे. ही मी थोडक्यात आत्ता एवढं सांगू शकतो तुम्हाला.
<laughs> येस. आणि ट्रेलर आल्यावर आम्हाला आणखी थोडासा चित्रपट कळेल अशी आशा आहे.
नक्की.
23 तारखेला तर सगळे चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट बघणार आहेत. तुम्हाला एकदा प्रेक्षकांना काही सांगायचं असेल तर नक्की सांगा.
प्रेक्षकांना माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन मोठ्या पडद्यावरच बघावा. हा सिनेमा खरोखरच मोबाईल, टॅबमध्ये किंवा टीव्हीवर बघण्यासारखा नाही आहे. त्याचा आनंद तुम्ही त्याच्यावर घेऊच शकत नाही. त्यामुळं तुम्ही त्या मोठ्या पडद्यावरच जाऊन त्या रंगांचा, त्या गोष्टीचा, त्या म्युझिकचा, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यावा. 23 मेला हा सिनेमा रिलीज होतोय, ही माझी विनंती आहे. Thank you.
Thank you sir, thank you so much.